सक्षम भारत टीव्ही कोणतं पुस्तक आहे स्वर्ग ते पुस्तक जे नाव आहे ना त्याचं नाव बदलण्याची गरज आहे त्यांनी म्हटलंय नरकातला स्वर्ग बरोबर आहे त्या पुस्तकाचं नाव नरकातला राऊत काय नरकातला राऊत ठेवायचा ते त्यांना हेडलाईन बदलण्याकरता मी पत्र लिहिणार आहे म्हणजे तुमच्या माध्यमातून आवाहन करतो मी संजय राऊतांना ते नाव बदललं पाहिजे नरकातला राऊत केलं पाहिजे कारण काय की, की।, की या पुस्तकामध्ये त्यांनी जे काही गोष्टी माझ्याकडे आल्या आहेत काही माझ्याकडे त्याचे मुद्दे आले आहेत त्यामध्ये स्वतःच्या राजकीय अद्यपदनाची म्हणजे स्वतःचे राजकीय अध्यपदन कसं असतं याचा लेखाजोबा त्यांनी मांडला आणि खर तर किती दिशाईन व्यक्ती आहे या पुस्तकामध्ये त्याचे उल्लेख आहे आणि नैतिक दिवाळखोरीची खरी कहाणी संजय राऊतांनी त्यामध्ये लिहिली आहे आणि म्हणून त्याला मी म्हटलं की या पुस्तकाचं नाव बदला खरं तर आपल्याला माहिती आहे एकेकाळ असा होता भाजप सेना युती हे देशातली सर्वोत्तम युती आणि या युतीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंजींनी केलं हिंदुत्वाचे आधारावर या महाराष्ट्राला देशाला दिशा दिली आणि खऱ्या अर्थाने संजय राऊत सारख्या व्यक्तीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून फारकत घेऊन काँग्रेसच्या दावणीला उद्धव ठाकरेंना बांधण्याचं काम संजय राऊतांनी केलं आणि म्हणून खर तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की मोदीजींनी हे मोदीजींनी ते आपल्या सर्वांना माहिती आहे की गोध्रा हत्याकाडामध्ये सुप्रीम कोर्टाने जी एसआयटी केली होती त्यामध्ये दोन हजार बारामध्येच माननीय मोदीजींना क्लीनचीट मिळाली होती दोन हजार बावीसमध्येही सुप्रीम कोर्टाने मोदीजींना त्या ठिकाणी कोणतेही पुरावे नाही म्हणून स्क्रीनचीट दिली आणि त्यावर हात संजे ली कि कुंते नी ली। आता मतला हा तर संजय राऊत लिहितो आहे की कोणतरी मध्यस्थी केली आता म्हणून म्हटलं हा राऊताचं जे पुस्तक आहे ना त्या पुस्तकाचं नाव बदललं पाहिजे आता दोन हजार दहामध्ये अमित शहाजींना अटक झाली होती तिथं माहिती आहे सर्व देशाला की ती किती राजकीय होती पण दोन हजार चौदामध्ये कोर्टाने निर्दोष सोडलं आता कोर्ट जेव्हा निर्दोष सोडतं तेव्हा कुणाचं चालतं का पुरावे चालतात हा आहोत पण आम्ही मदत केली आता ठीक आहे त्यानंतर हा जो पुस्तक आहे हे पुस्तक खऱ्या अर्थाने अशा वेळी का आणलं त्यांनाही माहिती आता काँग्रेस आणि महाविकास आघाडी फुटत आहे म्हणजे अशा वेळी हे पुस्तक आणलं तर महाविकास आघाडी किमान काहीतरी जी आता सोडून चालली आहे जे काँग्रेसचे देशाचे नेते काँग्रेस सोडून चालले महाराष्ट्रात काँग्रेसला सोडून चालले आणि काँग्रेस महाविकास आघाडीला सोडत चालली आणि तुम्हाला शरद पवार साहेबांची माहिती आहे त्यामुळे आता महाविकास आघाडीही म्हणजे संजय राऊतांनी जे अद्दपतन शिवसेनेचं केलं संजय राऊतांनी भाजपपासून शिवसेना सोड तोडली एकनाथ शिंदेजीसारख्या अत्यंत इमानदार कार्यकर्त्याला बाहेर जावं लागलं तो संजय राऊत आणि तो आता पुस्तक लिहितो आणि या पुस्तकातनं आपले कपडे वाचवण्याचा प्रयत्न करतो महाविकास आघाडी जेव्हा उद्ध्वस्त होईल तेव्हा याचं खरं गालबोट लागणारं रह संजय राऊत